उठता एकनाथ शिंदे दिसतो. खोटे नाटे आरोप करतात, खोटं बोला पण रेटून बोला. की अं, चूक झाली म्हणून. त्यामुळे ते समजदार आहेत, ते बाकी लोकांच्या रांगेमध्ये नाही आहेत. त्यामुळे त्यांनी सुज्ञपणा दाखवलाय, चांगला आहे. धन्यवाद.
साहेब, जालन्यातील एक तो प्रकार पुढे आलेला आहे ज्यावरती तुम्ही देखील बोललेला होता की अ, जसं बीडमध्ये घटना घडली तशी जालन्यामध्ये देखील घडलेली आहे.
महाराष्ट्र की तरफ से इतरांच्या रांगेत नाहीये, नेमके कुठल्या रांगेत आहेत?
जालनामधली घटना अतिशय दुर्दैवी आहे, अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी आहे आणि गरम सळ्यांचे चटके देऊन एका माणसाला गंभीर जखमी केलेला आहे बोराडे नावाच्या. आणि त्यामुळे मी सकाळी देखील त्याच्यावर बोललो की अशा नराधमांना अतिशय कठोर कारवाई केली पाहिजे, त्यांच्यावर मोकासारखा का गुन्हा दाखल केला पाहिजे, मोकासारखी कारवाई केली पाहिजे आणि त्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेली आहे. मी एस पींशी बोललो, त्याचबरोबर जिथे ते ॲडमिट आहेत त्या त्या बो- बोराडेंशी बोललो आणि त्या संपूर्णपणे त्याच्या अ, उपचाराची काळजी आणि आमचे लोक त्यांच्या संपर्कामध्ये आहेत.
साहेब, शिरूरमध्ये देखील असा प्रकार पुढे आलेला आहे.